नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या एच एफ गाई जर्सी बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी पार्ट्या गाई त्या ठिकाणी पहिला रोग आहे, दुसऱ्या वेताच्या गाई, व्यायला झालेल्या गाई, सर्व प्रकारच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ कुठून बघत आहात हे कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे पुढल्या येणारा रविवारचा बाजार आम्ही त्या हिशोबानं त्या ठिकाणी कव्हर करत जाऊ. तर शेतकरी मित्रांनो, नवीन जर कोण आपल्या चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घर बसल्या प्रत्येक रविवारचा बाजार आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आपला जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन सर्व प्रकारची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे काय?
नमस्कार. हा, आपल्याकडलं
बरं, किती वेळ येतात आई?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा व्यायला झाली.
हा, व्यायला पाच सहा दिवस बाकी आहेत.
तर मित्रांनो, एक पाच सहा दिवसाची कच्ची आहे. हे कुठल्या ब्रीडचा दादा?
हे ह्याचं आहे, एच एफचंच आहे.
ते चिप्स आहे. तर एक वरचे दिवस बाकी आहेत मित्रांनो, बघू शकता तिसऱ्या वेताची गाय आहे. दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
साडे नऊ दहा लिटर चालली की.
नऊ दहा नऊ दहा लिटर चालले, म्हणजे अठरा एकोणीस वीस एकोणीस वीस लिटर दोन टायमाच दूध आहे.
नऊ दहा नऊ दहा दोन टाइम
तर दाताला कसं आहे?
दाताला बघितलं
दाताला कसं आहे म्हणला? जुळलंय का?
बघायचं. हां, जुळलेलं.
तर दाताला जुळलेली गाय मित्रांनो बघू शकताय. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकरीची गाय आहे मित्रांनो ही. तर बघू शकताय गाय कसे पॅचला वगैरे कसे बघा, कास वगैरे बघू शकताय. किंमत किती सांगली दादा?
किंमत सांगितली पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कितीपर्यंत मागणी होते?
मागणी होत्या साठ पंचावन्न साठ पर्यंत.
पंचावन्न साठ पर्यंत होते. अजून कास केली नाही गायने?
केलं नाही, दिवस बाकी आहेत ना अजून.
बरं बरं, अजून कच्चे असल्यामुळे केली नाही गाय.
कच्चे असल्यामुळे केलं नाही.
तर मित्रांनो अजून हा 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 म्हणजे गाय त्या ठिकाणी तिसऱ्या चौथ्या तिसऱ्या येताची म्हणला काय, तिसऱ्या वेता असल्यामुळे लास्टच्या चार पाच दिवसातच कास करते असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो.
लास्टच्या एक दोन तीन दिवसात करते का, सहा दिवस बाकी. तिसऱ्या येते.
तर कोणाला लागले तर यांचं नाव नंबर आपण देणार आहे, नक्की त्या ठिकाणी संपर्क साधू शकताय. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव रमेश थोरात, Golewadi, Atpadi.
हम्म Mobile number?
Nine one three zero six four one three zero nine.
हां हां ठीक आहे दादा, आपले शिक्षण काय झाले?
B A.
B ए झाले. तर मित्रांनो बघू शकता ही गाय शेतकरी कोणाला लागले तर त्या ठिकाणी आता सांगलेल्या नंबरवर संपर्क साधून घेऊ शकताय. नमस्कार दादा, तू काय आणले?
नाही, आपलं आलोय सर.
बाजार बघायला आलाय काय? कसा आहे आजचा बाजार?
बाजार हाय बघून बघून बरं.
काय घ्यायचं होतं तुम्हाला?
काय नाही ना बसा.
बरं बरं ठीक आहे. नमस्कार मामा, किती वेळ येताजे काय?
चौथे.
चौथ्या येताजे. तिसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
दहा अकरा दहा
दहा अकरा दहा अकरा एका टायमाला बघू शकता. शेतकरी आहे मामा तुम्ही? तर मामा त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो बघू शकताय दहा अकरा दहा अकरा लिटर दूध चाललंय म्हणतो ते. गाय पॅचला वगैरे कसे बघा, कास वगैरे दाखवणार. मामा अजून कास केली नाही काय? तर कास अजून करणार आहे मित्रांनो. किती दिवस आहे कच्चे अजून?
सोळा दिवस फक्त बाकी, अठराला नऊ महिने होते.
बरं बरं, म्हणजे कास अजून करणार आहे, कास करणार आहे अजून
हां, आठवड्याभरात कास करते.
करते काय? बरं बरं. मामा आपलं गाव कुठलं आहे?
हो, गारोडी.
हां, बरं.
गारोडी
तालुका खटाव.
खटाव.
ठीक आहे, मान खटाव. तर मित्रांनो ही शेतकरी आहे का तुम्ही?
हा,
तर शेतकऱ्याची गाय आहे त्या ठिकाणी. किती काय सांगता किंमत?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली. तर त्यांचं त्या ठिकाणी नाव आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी देणार. आपलं मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याऐंशी ऐंशी एक्क्याण्णव शेहेचाळीस चाळीस
हम्म हम्म काय होईल, कितीपर्यंत सोडा चाल व्यवहारला बसलं?
पासष्ट पत्र सोड
पासष्ट आला सोडा. तर शेतकरी मित्रांनो यांनी पासष्ट हजार आलं का द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. मामा असं का बसलाय, काय जागा नाही का तुम्हाला?
जाऊ ना.
जागा नाही काय? बरं, कधी आलाय तुम्ही?
सकाळी सातला आलो,
असं आहे सकाळपासून.
तिकडं होतो ते आता आलो, एक दोन तास आलो.
बरं बरं.
हे सत्तर सांगितलं.
तर गिरायक आलंय मित्रांनो या गायला,
हां, मागा की
गिरायक आलंय मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे.
शेतकरी जे व्यापारी नऊ काही माल खातर याचे पाय
नमस्कार,
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
वेळापूर.
वेळापूर.
हा,
बरं, किती वेळ येताची गाय आहे?
हे दुसऱ्या येताचे आहे, चार दात.
दुसऱ्या येत आहे चार दात.
हा, पहिल्याला नऊ नऊ लिटर.
पहिल्याला किती चालली दुधाला? नऊ नऊ लिटर एका टायमाला.
हा,
तर बघू शकताय मित्रांनो गाय कशी आहे त्या ठिकाणी. पेटी कसं त्या ठिकाणी गाय आहे. दादा किंमत काय सांगताय?
किंमत पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव.
हा, व्यवहाराला बसलो करू.
बरं, द्या घ्यायचं काय होईल कमी जास्त.
हा,
तर मित्रांनो व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल असं यांचं म्हणणं आहे. गाय त्या ठिकाणी फिरून दाखवत आहोत, बघू शकताय. तर पॅचला वगैरे गाय चांगली आहे मित्रांनो. सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय.
काय
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव? रणजित लक्ष्मण भुसारे, वेळापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकवीस झिरो सहा.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. नमस्कार, किती वेळ येतात आहे? तिकड आहे काय? बरं बरं. किती वेळ येतात आहे?
पहिले येतच आहे.
पहिला रो आहे काय?
हा,
बरं. दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चार दात.
हा,
बरं, तर चौस त्या ठिकाणी कालवडा मित्रांनो बघू शकताय, चार दात. कासाला ठेपेला वगैरे कसं लागलंय बघा. पहिला रो त्या ठिकाणी कालवड आहे. किंमत काय सांगताय?
किंमत
थांबा.
लाख रुपये सांग.
एक लाख किंमत सांगितली मित्रांनो. ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ येतात आई?
दुसरे येतात आहे.
पोटातलं दुसरा आहे काय?
हा, दाताला कडदात आहे.
बरं, पहिल्या वेताला किती चाललंय?
ती बारा बारा लिटर पहिले येताल पिळी.
पिळलंय.
हा हा,
दाताला कडदात आहे काय? तर शेतकरी मित्रांनो, कडदाताचं त्या ठिकाणी दुसऱ्या येताची गाय आहे. पॅचला वगैरे बघू शकताय त्या ठिकाणी, कास वगैरे बघू शकताय. किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस आहे अजून.
पंधरा दिवसाची कच्ची अजून. ठेप्याला वगैरे कसं लागलंय बघा मित्रांनो. काय सांगता किंमत?
तिची एक चाळीस सांगतोय.
एक लाख चाळीस.
हा,
बरं, कितीपर्यंत मागणी होते काय?
मागणी लाखापर्यंत चालू आहे आता.
लाखापर्यंत होते.
हा, ती सोडायची एक दहाच्या आसपास.
कितीपर्यंत सोडाय काय? एक दहा का सोडाय, म्हणजे थोडक्यात राहिले म्हणा.
हा हा, गाय आणले ते आत्ताशी एक दिली.
किती गाय आणल्या होत्या?
सात गाय आहेत.
एक दिली काय? बर, कसा आहे आजचा बाजार?
बाजार अजून काय म्हणजे एवढा नाहीच, डेमच आहे.
नाही धीमच आहे म्हणा. बरं, दुधाला दर आहे तरी बाजार कसं काय धीम आहे काय?
काय शेतकरी आंबलाय.
आंबला कशामुळं?
हम्म काय पेंड स्वस्त नाही, दर जरी वाढला आणि वैरण दोन हजार रुपये गुंठा झालाय.
बर बर.
हा, त्यामुळे शेतकरी बाजारात नाही.
आणि ह्या जनावरला मकाच्या वैरणीशिवाय चालत नाही काय?
हा हा हा,
बर, दूध देत नाही त्याशिवाय. बर, ही या गाईची काय परिस्थिती?
त्या गायची ती देऊ लाखाच्या आसपास.
बर, पहिला रोय काय?
पहिला रॉय चार दात पाडे.
चार दात पहिला रो पाडे.
हा,
मागणी कितीपर्यंत होते?
मागणी तिची होती पंच्याऐंशी आसपास.
पंच्याऐंशी पर्यंत. म्हणजे हे पण थोडक्यात येऊन राहिले.
हा,
बर, ही कुठल्या ब्रीडचा आहे दादा?
ती आपल्याच भागातला होता.
आपल्याच भागातला आहे.
हा, जर्मनी.
बर, जर्मनी आहे काय?
हा, तिचे देवगे सत्तरच्या आसपास.
काय होईल किंमत ती? सत्तर आल्यावर सोडाय.
हा हा, पहिला रॉय चार दात आहे, चार दात आहे.
बरं, पहिला रोय म्हणला काय? दाता चार दात. बरं, किती चालेल ते पहिल्या रोला?
पहिला रोज सात आठ लिटर चालेल पहिल्यांदा. त्याला अजून बाकी आहे पंधरा दिवस.
आठ लिटर. पंधरा दिवसाची. हे पण कच्चे आहे मित्रांनो, बघू शकताय. अं, कास केले मित्रांनो, अजून त्या ठिकाणी कास करणार आहे. गाय पॅचला वगैरे जर्मनी आहे असं यांचं म्हणणं आहे. कुठल्या ब्रेडचा आहे जाणकार शेतकऱ्यांना कमेंट करून सांगा.
हो, तिची एक चाळीस.
त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी आपण देणार आहे. सर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकतीस.
हम्म. हम्म. नाव?
गिरजाप्पा कोळेकर, तांबो.
कुठल्या गावचं आहे? थांबव. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघा, त्या ठिकाणी आजचा बाजार या ठिकाणी अशा पद्धतीनं भरलेला आहे. तर आपण पार्ट्या गाई, पहिला गाय असतील किंवा टॉपच्या गाई बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न कर केला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण या ठिकाणी इथंच थांबू. धन्यवाद.